चित्रक. माझ्या मुलाचं नाव पवन चित्रक. आमच्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुलतानवाडी, केंद्र धामणगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागं 2 वर्षे कोरोनामध्ये मुलाचा अभ्यास झाला नव्हता, पण आमच्या शाळेचे शिक्षक टीम चांगले असल्यामुळे खूप मोठ्या गतीनं अभ्यास झाला आणि आमच्या शाळेच्या शिक्षकांनी मोबाईलवर ऑनलाईन अभ्यास चालू केला. अभ्यास पंगत ह्या नावानं मुलं दररोज संध्याकाळी 8 वाजता मोबाईलवर अभ्यास करतात. काही चुकलं उकलं एकमेकाला सांगतात. माझा मुलगाही 4-5 मुलाला शिकतो. आणि पहिलं कसं होतं, शिक्षकांना अभ्यास दिल्यानंतर मुलावर दबाव पडत होता, एवढा अभ्यास कसा होईन बा, काही चुकलं तर मग शिक्षकाला विचारायची याला भीती वाटायची. आता मुलं एकमेकाला सांगतात, म्हणजे अभ्यासाची खूप गती झाली. काही लोकांच्या मनात गैरसमज आहे का मुला मोबाईलमुळं दुसरं काही पाहत्या अभ्यास करत नाही, पण हा गैरसमज लोकांनी काढून टाकावा. मोबाईलमुळे मुलाच्या अभ्यासाची प्रगती झाली आणि अशीच शासनालासुद्धा याची दखल घेऊन संपूर्ण शाळेला मोबाईलवर अभ्यास चालू करावा अशी मी शासनाला विनंती करतो.